महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदेशानुसार इतिहास समजण्यासाठी इतिहासाचा हा व्हिडिओ पहा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आजचा विषय आहे जगातील सर्वात मोठी जयंती व जगातील सर्वात पहिली जयंती. हा हाही इतिहास महार किंवा नागवंशीयांचाच इतिहास आहे. हे समजण्यासच हा व्हिडिओ पूर्ण पहा. देशात आनंदाचा दिवस म्हणजे उत्सव, जत्रा, यात्रा, सण, दिवाळी काहीही म्हणा, परंतु बहुजनांचा सगळ्यात मोठा दिवस म्हणजे सण, उत्सव, जत्रा, यात्रा, दिवाळी म्हणजे काय? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. ही बहुजनांची जयंती कशी साजरी होते हे नव्याने सांगण्याची गरज नाही. जगात जिथे जिथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेस जे जे मानतात, मग ते भारतीय असोत की परदेशी असोत, ते मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात जयंती साजरी करतात. इसवी सन दोन हजार पंधरामध्ये गुगलने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गुगल डूडलवर बाबासाहेबांची प्रतिमा ठेवून त्यांना अभिवादन केले होते. हे डूडल जगातील सर्व देशात दाखवले होते. इसवी सन दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्र सरकारने बाबासाहेबांचा जन्मदिवस ज्ञानदिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. तसेच अमेरिकेतील संयुक्त राष्ट्रसंघामध्ये इसवी सन दोन हजार सोळापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. तसेच इसवी सन दोन हजार सतरामध्ये ट्विटरने म्हणजेच आत्ताच्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विशेष इमोजी तयार करून बाबासाहेबांना अभिवादन केले होते. तसेच सहा एप्रिल दोन हजार वीस रोजी कॅनडा सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती दिवस समता दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. तसेच ब्रिटिश कोलंबियातर्फे वर्ल्ड साइन ऑफ इक्वालिटी अर्थात समतेचे जागतिक प्रतीक हा सन्मान जाहीर केला आहे. ही सर्व हे सर्व झाले. बहुजन समाज शिक्षित होऊन देश परदेशात नोकरी कामधंद्यानिमित्त जाऊन स्थायिक झाला व त्यांनी दाखवून दिले की भारतात असा महामानव जन्माला आला त्यांचे काम, गुण, शिक्षण व देशाची प्रगती होण्याचे विचार पाहून जवळजवळ जगातील सर्वच देशांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन त्यांना योग्य तो मान सन्मान दिला. परंतु या भारताच्या मातीत जन्मलेले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न का एवढ्या उशिरा मिळाले व आजही चैत्यभूमी स्मारक दादर येथील इंदू मिलचे काम इतके वर्षे होतच आहे. मागाहून सुरू झालेले राम मंदिर पूर्ण होऊन पंतप्रधानांनी उद्घाटनही केले. असो, आनंदाच्या उत्सवाच्या व्हिडिओत हे लिहावे वाटत नव्हते, परंतु हाताच्या लेखणीने स्वतःस आवरले नाही. परंतु आज आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या हर्ष उल्हासात करतो. परंतु जगात पहिल्यांदा कोणी जर ही जयंती पहिल्यांदा साजरी केली असेल तर ते व्यक्ती होते सदाशिव रणपिसे. त्यांनी चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी पुण्यात पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली. भारतात जयंती साजरी करणे ही प्रथा आपण पाहत आहोत. इथे जातीयता जास्त असल्यामुळे जो तो आपापल्या जातीतील महापुरुषांची जयंती कमी अधिक प्रमाणात साजरी करतो. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती किती मोठ्या प्रमाणात होते हे जो डोळे उघडे ठेवून पाहिल व सांगेल तो नक्कीच मान्य करेल की या देशात फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच जयंती काश्मीरपासून केरळपर्यंत वाजत गाजत होते. भारतातच काय, पाकिस्तानातही जे दलित फाळणीवेळी भारतात येऊ शकले नाहीत तेही साजरी करतात. पाकिस्तानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने गृह सोसायट्या, संस्था आहेत व त्यांनी आंबेडकर जयंती साजरी केल्याचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर पाहण्यास उपलब्ध आहेत. बांगलादेशात तर आंबेडकर जयंती भारतासारखीच वाजत गाजत मिरवणूक काढून साजरी केली जाते. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथम खासदार म्हणून निवडून आत्ताच्या बांगलादेशमधील मतदारसंघातून आले होते. तिथे नामशूद्र नावाची जात मोठ्या प्रमाणात आजही आहे व ते सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच मानतात. मला वाटते या देशाचे नेतृत्व जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे असते तर हा देश पूर्वीचा जंबूद्वीपच राहिला असता. असो, आजही देशात जयंतीचा इतिहास कोणीही लिहिण्यास घेतला तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव सर्वात आधी लिहावे लागेल. देशातच काय, जगाच्या जयंती इतिहासातही सर्वात आधी लिहावे लागेल, यात मुळीच शंका नाही. आता बोलता बोलता जयंतीचा इतिहास याविषयी बोलत आहोत तर जयंती ही या देशात पहिल्यांदा जर कोणी साजरी केली असेल तर ती या देशातील बहुजन समाजाने. बहुजन समाजाने म्हणजे या देशातील मूळ रहिवाशांनीच जयंती हा शब्द निर्माण केला व आपल्या महापुरुषांची जयंती साजरी करण्यास सुरुवात केली. व्हिडिओ थोडा मोठा होत आहे परंतु महत्त्वाचा आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो इतिहास निर्माण करू शकत नाही. आपल्याला माहीत आहे, स्वातंत्र्यप्राप्तीनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिले व देशाला ते अर्पण केले. आपल्या भारत देशाची मुद्रा काय आहे? सम्राट अशोकाचे चिन्ह चार सिंह. आपल्या देशाच्या झेंड्यावर निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे, ते सम्राट अशोकाचे चिन्ह आहे. सम्राट अशोक याने भगवान बुद्धांच्या धम्माचा प्रसार सर्व जगात केला. त्या भगवान बुद्धाची प्रतिमा राष्ट्रपती भवनात आहे. ती बसवण्याची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच आहे. ज्या पिंपळाच्या पानावर भारतरत्न दिले जाते ते भारतरत्न चिन्ह व पिंपळाचे पान बुद्धिस्ट संस्कृतीचे प्रतीक आहे. भगवान बुद्धांना ज्या झाडाखाली ज्ञानप्राप्ती झाली ते पिंपळाचे झाड होते व सम्राट अशोकाने बिहार गया येथे महाविहार व जेथे भगवान बुद्ध पिंपळाच्या झाडाखाली बसत होते त्या जागेला चिन्हांकित केले होते व त्या ठिकाणी स्तूप बांधला होता व पुढे बौद्ध सम्राटांनी त्या ठिकाणी महाविहार बांधले होते. त्याला आपण आता बोधगया महाविहार बोलतो व त्या पिंपळ वृक्षाला बोधिवृक्ष बोलतो. म्हणजेच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची ओळख सम्राट अशोकाचे चिन्ह देऊन केली आहे, जो या जगातील सर्वात शक्तिशाली व धम्मप्रिय राजा होता, जो जगातील तेहतीस टक्के जनतेवर राज्य करत होता. अफगाणिस्तान ते बांगलादेश, आजचा आजचा भूतान, आजचा म्यानमार, खाली दक्षिणेत तामिळनाडूपर्यंत त्यांचे एक हाती राज्य होते. असे एवढे मोठे साम्राज्य जगात कोणत्याही राजाकडे नव्हते. चीनचा काही प्रमाणात भूभाग मिळविणारा पहिला व शेवटचा राजा सम्राट अशोक हाच होता. तुम्हाला वाटत असेल जयंती विशेष व्हिडिओत ही कोणती माहिती? तर जयंती जगात कोणाची पहिल्यांदा झाली तो होता सम्राट अशोक व त्यामुळेच आपल्या महामानवांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्याची सवय आपल्या पूर्वजांपासून आपल्या रक्तातच आहे व ज्या बाबासाहेबांनी सम्राट अशोकास या ब्राह्मण्यवादी जातीयवाद्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला होता त्या सम्राट अशोकाच्या सर्व चिन्हांस देशाचे चिन्ह देऊन पुनर्जीवित केले. परंतु आज आपण सम्राट अशोक जयंतीस विसरून गेलो आहे. त्यासाठी तुम्हाला जगातील पहिली जयंती कशी झाली याची माहिती इतिहासाच्या पानांतून सांगणार आहे, जी कपोलकल्पित नसून सत्य आहे व इतिहासात दाखले, शिलालेख, स्तंभ, स्तूप यांवरून मिळतात. तर पाहू जगातील पहिली जयंती. भारतात बौद्ध धम्माचा अभ्यास करण्यास चिनी विद्यार्थी आले होते व त्यांनी संपूर्ण जुन्या जंबूद्वीपाला म्हणजेच भारत, पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, म्यानमार, भूतान या देशात प्रवास केला होता व त्यांनी त्या त्या वेळेस काय पाहिले याचे वर्णन लिहून ठेवले होते. असाच फाहियान नावाचा चिनी प्रवासी इसवी सन चारशे आठमध्ये देशात पाटलीपुत्र, सध्याचे बिहार पटना या भागात होता. तारीख होती एकोणीस एप्रिल, दिवस रविवार. तो लिहितो, पूर्ण पाटलीपुत्र अशोक जयंतीच्या उत्सवात बुडालेला होता. फाहियानने आपल्या डोळ्याने पाहिलेले हे दृश्य होते. या जयंतीचे वर्णन तो असे करतो, त्या दिवशी चार चाकी एक भव्य रथ बनवला होता. हा रथ वीस हात उंच व स्तूपाच्या आकाराचा बनवला होता. स्तूपाच्या मधोमध भगवान बुद्धाची मूर्ती होती. खूप मोठ्या संख्येने लोक एकत्र येऊन नाचगाणी करत होती. काही प्रमुख लोकांनी जिथे जयंती ठिकाण दवाखाने स्थापन केले होते. गर्दीतील गरीब, अपंग, अनाथ, विधवा अशा प्रकारच्या लोकांना प्रमुख लोक मदत करत होते. हे प्रमुख लोक म्हणजे आज आपण ज्यांना स्वयंसेवक, मंडळ सदस्य, आयोजक बोलतो ते होते. गर्दीमुळे त्रास ज्यांना होईल त्यांची तपासणी वैद्यांकडून केली जात होती. वैद्य म्हणजे आजचे डॉक्टर होत. तर अशा प्रकारे सम्राट अशोकाची जयंती मोठ्या उत्साहात इसवी सन चारशे आठपर्यंत किंवा पुढेही होत असेल. विदेशी इतिहासकार स्ट्रॅबो लिहितात, जन्मदिवस साजरा करण्याची पद्धत मौर्य शासनकाळात पहिल्यांदा सुरू झाली. तर आपण पाहिले जगातील सर्वात मोठी जयंती जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच आहे. आपण मूळ निवासी जे आहोत की आपल्या पूर्वजांची परंपरा पुढे नेत आहोत, परंतु जयंतीचा इतिहास जी आपली मूळ संस्कृती आहे की आपल्याच पूर्वजांनी जयंती मोठ्या प्रमाणात कशी साजरी करावयाची ते दाखवून दिले. परंतु दुःख आहे, ज्या बाबासाहेबांनी सम्राट अशोकास पुनःजीवित करून एवढा मोठा मान दिला जो त्यांना द्यावयास पाहिजे होता, त्याच सम्राट अशोकाची जयंती का होत नाही? की ज्यांची जयंती, वाढदिवस, हॅपी बर्थडे बोलताना सम्राट अशोकाचीच काय तर मौर्य शासकांची आठवण झाली पाहिजे. आपल्या देशात एक म्हण आहे, जो जीता वही सिकंदर. परंतु मी म्हणतो, जो जीता वही सिकंदर और सिकंदर भी जिसको हरा न सका वो है मौर्य शासक. आणि आणखी शेवटची माहिती देतो, मौर्यांचा मूळ पुरुष जो होता त्याचे शिशुनाग नाव होते. आता नाग म्हटल्यानंतर तुमचे रक्त खवळले असेल. नाग कोण होते? महाराष्ट्रातील सर्व सरदार, सेनापती, अंगरक्षक व पुढे सैन्य दलात जे जे होते त्यांच्या नावापुढे नाक हे सरसकट येत होते. नाक हे नाव नाग नावाचा अपभ्रंश आहे, हे बाबासाहेबांनी सिद्ध केले आहे व जवळजवळ सर्व इतिहासकारांनी मान्य केले आहे. म्हणजे शिशुनागाचे वंशज मौर्य हे आपलेच मूळ महारांचे पूर्वज आहेत हे विसरता कामा नये. सिद्धनाक हा तुम्हाला आठवत असेलच. तर जयंतीचा हा इतिहास आपणास कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. याबाबतची सविस्तर माहिती सम्राट अशोक का सही इतिहास पुस्तकात आपणास मिळू शकते व कोणत्या पुस्तकात अधिकची माहिती मिळू शकते हेही कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.